तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय लिंबाचं गोड लोणचं. नुकतेच आजारातून बाहेर आल्यानंतर तोंडाला कशी कसलीही चव नसते, काही खावंसं वाटत नाही. त्यावेळी लिंबाचं लोणचं आवर्जून खावं. आजचं लिंबाचं लोणचं बनवायला अगदी सोपं, अगदी दहा मिनिटात तयार होते. लगेच बनवायचं आणि लगेच खायचं. चटपटीत, चटकदार, आंबट गोड, तिखट चवीचं लिंबाचं लोणचं. लोणचं बनवण्यासाठी मी इथे दहा अकरा लिंबू घेतले आहेत. लिंब घेताना मोठ्या आकाराचे आणि पातळ सालीचे घ्यायचे आहेत. अगदी फ्रेश असे मस्त रसरशीत लिंबू घ्यायचे आहेत. आता इथं एका भांड्यात आपण दोन ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं. गरम पाणी करून घ्यायचं घेतलं आहे. आता भांड्यात लिंबू ठेवून त्याच्यात ते पाणी वतलेलं आहे. हे पाणी ह्या पाण्यात लिंबू एक दहा मिनटं ठेवून द्यायचे आहेत, कारण त्यामुळे काय होणार आहे, लिंबाची साल मऊ होणार आहे दहा मिनटं ठेवल्यानंतर आणि जी काही लिंबावर लागलेली घाण वगैरे असते ती निघून जाणार आहे. पुन्हा हे आपण लिंबू दहा मिनिटांनी आता काढून घेत आहे. एक स्वच्छ कॉटनचा कापडा घेतला आहे, त्याच्यावर हे सगळे लिंबू आता आपण काढणार आहे. थोडेसे चोळून चोळून लिंबू काढून घ्यायचे आहे, म्हणजे पाण्यात त्याची सगळी घाण निघून जाणार आहे. आता हे सगळे लिंबू याच्यावर काढून घेऊन स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. जराही पाण्याचा अंश राहता कामा नये. व्यवस्थित असं आता सगळं या लिंबूच्या सालीवर जे पाणी लागलेलं आहे ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. व्यवस्थित चोळून पुसून घ्या, थोडासुद्धा पाण्याचा अंश ठेवायचा नाही. लिंबाचंच काय, कोणतंही लोणचं करताना त्याला जरासुद्धा पाणी लागलं तर लोणचं खराब होऊ शकतं. मग ते लोणचं जास्त दिवस टिकत नाही, खराब होतं, बुरशी येते. त्यामुळे व्यवस्थितपणाने पुसून पूर्ण सगळे लिंबू आपल्याला इथे कोरडे करून घ्यायचे आहेत. गोड लिंबाचं लोणचं हे महाराष्ट्रात केलेलं केले जाणारं एक पारंपरिक लोणचं आहे. हे लोणचं चवीला थोडंसं गोडसर, थोडंसं आंबट आणि मसालेदार असतं. जेवणासाठी खाण्यास या खूप चविष्ट लागतं. इथे सगळे लिंबू आपण पुसून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच लिंबू चिरायला घेणार आहे. लिंबू पहिला आडवा कापून घ्यायचा, पुन्हा उभ्या अशा चार लिंबूच्या, एका लिंबूच्या आठ फोडी करायच्या आहेत, अर्ध्याच्या चार आणि पुन्हा ह्या अर्ध्याच्या चार, कारण हे आपल्याला बारीक करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. लिंबू अगदी रसरशीत आहे, पटकन कापला जातोय बघा. म्हणून लिंबू घेताना मोठा रसरशीत घ्यायचा आणि पातळ सालीचा घ्यायचा. बघा बरं, पटकन कापला जातोय. शक्यतो जाड सालीचा लिंबू नाही वापरायचा, कारण गोड लोणचं बनवतो किंवा तिखट लोणचं बनवतो, लिंबूची साल थोडी कडवट असते ना, त्यामुळे आपलं सगळं लोणचं कडवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे पातळ सालीचं लिंबूच लिंबू घ्यायचे. गोड लिंबाचं लोणचं हे गोडसर चव असलेलं खूप छान लागतं लिंबाचं लोणचं हे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, ते रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि आपण चवीला गोडसर लोणचं बनवण्यामुळे लहान मुलांनाही खूप आवडतं. रोजच्या जेवणात आपण हे लोणचं थोडंसं वापरलं तर जेवणात चवही वाढते आणि भूक ज्याची मंदावलेली आहे त्याची भूकही वाढते. हे लोणचं करताना योग्य प्रकारची काळजी घेऊन व्यवस्थित कोरडे करून बरणी चांगली व्यवस्थित पुसून घेऊन हे लोणचे जर त्यात भरून ठेवले तर पाच सहा महिने व्यवस्थित टिकू शकते. भरपूर प्रमाणात जरी करायचं झालं तरी इथे सांगितलेल्या प्रमाणातच तुम्ही करा, अगदी व्यवस्थित होते, जरासुद्धा नाही. आता सगळ्या लोणच्याच्या लिंबूच्या फोडी आपण इथं कापून घेतलेल्या आहेत. आता याच्यातल्या बिया काढून घेऊया. सगळ्या फोडीमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत.
पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरेनुसार लिंबाचं लोणचं शुभ मानलं जातं. यामध्ये प्रिझर्वेशन आणि स्वाद दोन्हीही आहे, त्यामुळे पूर्वी फ्रीज नसतानाही हे लोणचं खूप दिवस टिकलं जायचं. गोडसर, आंबट आणि हलकंसं तिखट हे लोणचं आपल्या जेवणात चव वाढवते. खूपच पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही रेसिपी आहे. याच्यामध्ये बदल करून आपण डायरेक्ट लिंबूच्या फोडीचं लोणचं न करता आपण सगळ्या बिया काढून ह्या मिक्सरला फिरवून घेणार आहे. एका भांड्यात या सगळ्या फोडी घालून आपण मिक्सरला फिरवून घेऊन याची पेस्ट बनवणार आहे. मग त्याच्यात साखर घालून आपल्याला हे गोड लिंबाचं लोणचं करायचं आहे. मुलांना जसं जाम वगैरे आवडतात ना, फ्रूट जाम वगैरे मार्केटमधले, तसे हे लिंबाचं लोणचं तयार होतं. आता आपण ह्या सगळ्या फोडी बिया काढून घेतलेल्या आहेत. एक मिक्सरच्या भांड्यात थोड्या थोड्या आपण घालणार आहे आणि याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातून. हे पहा अशा हे पहा बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता लगेचच एका वाटीत आपण हे मोजून घेणार आहे. मोजून एवढ्यासाठी घ्यायचं आहे कारण आपल्याला त्याच्या बरोबरीनं त्याच्यात दुप्पट आपल्याला इथं साखर घालायची आहे. हे बघा एक वाटी झालेलं आहे, आणखीन थोडं आहे, आपण मोजून घेऊया. सगळं हे मिश्रण माझं बारीक केलेलं दीड वाटी झालेलं आहे बरोबर. बघा अकरा लिंबाचं दीड वाटी मिश्रण झालेलं आहे. आता ह्याच्या दुप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजेच तीन वाटी आपण साखर घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता. लिंब कसं असताना चवीला खूप आंबट असतं, त्यामुळे गोड लिंबाचं लोणचं म्हटल्यानंतर साखर पण त्याच्याबरोबरीनं घालायला पाहिजे, आपल्याला दुप्पटच घालायला पाहिजे. त्याच्यात आधीच थोडंसं पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे थोडा वेळ हलवून घ्यायचं आहे.
आता हे गॅसवर
परत त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची आणि परत साखर ॲड करणार आहे.
लगेच साखर
शक्यतो जाड बुडाची कढई घ्या, खाली लागू देऊ नका. आता साखरेचा पाक सुटणार आहे.
हे लोणचं त्यामुळे.
पण हिवाळ्यात पावसाळ्यात कधीही करू शकतो, घरच्या घरी लगेच बनतं दहा मिनिटात. याच्यामध्ये आता आपण मीठ घेतलेले आहे, ते मीठ टाकणार आहे आणि घरी बनवलेल्या जिऱ्याची पूड आहे इथे, ती जिरेपूड टाकलेली आहे आणि तिखट टाकायचं आहे तुम्हाला. मी इथे काश्मीरी लाल मिरची तिखट टाकलेली आहे, त्याच्यामुळे कलर लिंबूला एकदम लाल भडक छान येणार आहे. हे पहा असा तुमच्याजवळ जे अवेलेबल आहे ते टाकू शकता, नाही तर थोडा फूड कलर असेल तरी टाकू शकता. त्यामुळे लिंबूला लाल कलर लोणच्याला भरपूर छान येणार आहे. हे पहा याच्यातले सगळं पाणी आता आटलेलं आहे. साखरेचा पाक जास्त पण घट्ट नाही करायचं, कारण हे थंड झाल्यावर भरपूर घट्ट होतं आहे. हे बघा झालेलं आहे आपलं लिंबूचं लोणचं तयार. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही असे लोणचे घरी करून खाऊ शकता. बघा कसे झालेले आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.